सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अन्यायी पार्किंग कर रद्दबाबत पैलवान पृथ्वीराज पवार, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा महाराष्ट्र राज्य व सांगलीतील नागरिक यांच्या वतीने आज महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने पार्किंगवर आकारलेले कर अन्यायकारक असून पार्किंग स्पेस ही सार्वजनिक सुविधेमध्ये समाविष्ट आहे. देशविदेशातील कोणत्याच शहरात पार्किंगवर कर लावला जात नाही. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील नागरिक कचऱ्याचे दोन वेगवेगळे कर भरत असताना पार्किंगसाठी घेण्यात येणारा कर नागरिकांना मान्य नाही.
अन्यायी पार्किंगचा ठेका रद्द झालाच पाहिजे. अन्यायी पार्किंगचा ठेका रद्द झालाच पाहिजे. अन्यायी पार्किंगचा ठेका अन्यायी पार्किंगचा ठेका रद्द करा. भवानी. रहिवासी क्षेत्रातील अन्यायी कर रद्द. रहिवासी क्षेत्रातील अन्यायी कर रद्द. रहिवासी क्षेत्रातील अन्यायी पार्किंग कर रद्द. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अन्यायी पार्किंग कर.
या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती गेली वर्ष दीड वर्ष प्रशासक आहेत, आयुक्त हेच त्याचे मालक आहेत, हे आम्ही सगळे नागरिक समजून घेऊ शकतो. ते महासभा घेतात, ते स्थायी समितीची सभा घेतात, त्यांच्या मनाला येईल तसे निर्णय घेतात आणि अन्यायी करवाढ, अन्यायी भुर्दंड नागरिकांवर बसवायला लागलेले आहेत. मुळात आमचं म्हणणं काय आहे की ज्या महासभेमध्ये नगरसेवक नाहीत, ज्या महासभेमध्ये महापौर नाहीत, ज्या महासभेमध्ये सामाजिक संघटना नाहीत, ज्या महासभेमध्ये नागरिकांचं म्हणणं समजून घेतलं जात नाही, ती महासभा कसली? तर ती महासभा नाही, तर ती लूट सभा आहे, लूट सभा. ही लूट सभा जी चालू आहे त्या लूट सभेमध्ये हा निर्णय घेण्यात आला की पार्किंग वरती कर लावायचं. आता आपल्या बरोबर आलेल्या लोकांनाच माहित नाही की नेमकं काय पार्किंग कर आहे. तर तुम्हाला समजावून सांगतो, तुमच्या घराच्या दारात जर का अंगण असेल, त्या अंगणात जर का तुम्ही गाडी लावत असाल तर त्याला मोकळ्या प्लॉट प्रमाणे आता वेगळा कर बसणार आहे.
म्हणजे कचऱ्याचा कर आपण भरतो, परत दुसरा आणि तो कचरा प्रक्रियेचा एक कर भरतो, असे दोन दोन कर आहेत. तसं आता घरपट्टी पण भरायचं आणि घरपट्टी बरोबर पुन्हा पार्किंग कर वेगळा भरायचा. म्हणजे मोकळ्या जागेची आता तुमच्या मोजणी होणार, त्या मोजणीप्रमाणे त्याचं बिलिंग होणार आणि त्याप्रमाणे कर भरायला लागणार. म्हणजे फक्त अपार्टमेंट असं नाही, जिथं जिथं पार्किंग असेल, आपल्या घराचा असेल, अपार्टमेंटचा असेल किंवा आणि कुठला असेल, तिथं हा कर बसणार आहे. एकीकडे आपण जर का बघितलं, रस्त्यावर पार्किंग केलं, टोईंगची गाडी येते, घेऊन जाते, 1000 रुपये दंड करते. आम्ही महापालिकेकडे कित्येक वर्ष झालं पार्किंगची सोय करा म्हणतो, पार्किंगची सोय नाही. आणि आता आपण आपल्या घरात लावलेल्या गाडीला सुद्धा जर का कर बसवणार असतील तर हे खूप चुकीचं आहे. तो कर रद्द झाला पाहिजे, यासाठी आपण इथं आलेलो आहे. मी आज आयुक्त साहेबांना सांगणार आहे, आयुक्त साहेब नवीन आहेत, त्यांना बहुतेक माहीत नसेल की ज्या ज्या महानगरपालिका या राज्यामध्ये देशामध्ये अस्तित्वात आहेत तिथं पार्किंगला कर नाही. पार्किंगच काय, तिथं जिमला कर नाही, तिथं इतर ज्या ह्याच्या सार्वजनिक अम्युनिटीज जातात त्याला कर नाही. उलट ह्या अम्युनिटीज तयार व्हाव्यात म्हणून, लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून, पार्किंग व्हावं म्हणून उलट वेगळी सूट दिली जाते. आणि महानगरपालिका सांगलीचीच अशी कुठली आहे जगाच्या पातळीवर वेगळी की जिनं पार्किंगवरती कर लावलाय. हा कर अन्यायी आहे, हा कर रद्द झालाच पाहिजे. आणि आज आपण महापालिका प्रशासनाला एक इशारा देणार आहे. आयुक्त साहेब, तुम्ही नवीन आहे, सांगलीचा इतिहास जरा समजून घ्या आणि तो इतिहास समजून घेत असताना संभाजी पवार काय होते हे तुम्ही समजून घ्या. जेव्हा जेव्हा संभाजी पवारांनी नागरिक प्रश्न हातात घेतलेला आहे तेव्हा तेव्हा तो तडीस लावलेला आहे आणि त्यांचाच विचाराचा वारसा घेऊन आम्ही चालणारे सगळेजण आहे. आज आम्ही फक्त पदाधिकाऱ्यांना घेऊन आलेलो आहे, तर तुमची एवढी कोंडी करू शकतोय आम्ही. आम्ही जर का ठरवलं तर आयुक्त साहेब तुमच्या घरापासून महापालिकेपर्यंत यायला तुम्हाला रस्ता ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आम्ही जर का रस्त्यावर उतरलो तर या सांगलीच्या रस्त्या रस्ता आम्ही पॅक करू शकतो, पण आम्हाला तिकडे जायचं नाही. वेळेत प्रशासनानं त्याच्यावरती उपाययोजना करावी, हा अन्यायी कर रद्द करावा. आज आपल्या महापालिकेसमोर कितीतरी प्रश्न आहेत. तुम्ही नदी स्वच्छ ठेवू शकत नाही, तुम्ही चांगल्या बागा देऊ शकत नाही, क्रीडांगण आमचा विकास होऊ शकत नाही, असे असंख्य प्रश्न असताना तुम्ही कर वाढवायचा आणि तोही असा चुकीच्या पद्धतीनं कर वाढवायचा जर का प्रयत्न करत असाल तर आम्ही सांगलीकर खपवून घेणार नाही. हा आम्ही तुम्हाला आज इथं इशारा देतो. आयुक्त साहेबांना ह्याच्या आधी एकदा निवेदन दिलंय, पुढचं एक निवेदन देणार आणि जर कारवाई झाली नाही तर आयुक्त साहेब तुम्ही ज्या महासभेमध्ये हा निर्णय केला त्याच्या 1000 पटीनं मोठी महासभा या रस्त्यावरती आम्ही घेणार आणि त्या रस्त्यावरती बसून हा कर रद्द झाल्याशिवाय ती महासभा संपणार नाही. त्यामध्ये नागरिक असतील, सामाजिक संघटना असतील, त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील आणि त्यामध्ये सर्वसामान्य जनता असेल. हा तुम्हाला इशारा देतो आणि थांबतो.
पृथ्वीराज भैया तुम बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पृथ्वीराज भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील एकमेव करमुक्त पार्किंग कुठं असेल तर ते हे आहे. इथं कर नाही आहे म्हणून आपण इथं पार्किंग करायला आलोय. बाकी सगळे आपल्या घरातल्या सहित सगळ्याला कर लागलेला आहे. हे जनतेपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. येणाऱ्या काळात जर का प्रशासन ऐकलं नाही तर आपल्याला हे हाणून पाडायचं, एवढं लक्षात ठेवा. त्याची तयारी करूया आपण.